नमस्कार, मी लेखिका शिक्षिका Vaishali kankal. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक केला तर त्याची मातीच होत असते. पाठाचं नाव आहे अति तेथे माती. विषय मराठी. लेखक आहेत द. मा. मिरासदार. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा सुलतानपूरचे विद्यार्थी आपल्यासमोर नाट्यीकरणातून या पाठाचे सादरीकरण करणार आहेत.
माझे नाव आरुषी, माझी भूमिका सेवक.
माझे नाव रिया.
माझे नाव आराध्या.
आमची भूमिका पहिलं दुसरा.
माझे नाव मयुरी, माझे पात्र प्रधानजी. माझे नाव धनश्री, माझी भूमिका महाराज. माझे नाव रोमा, माझी भूमिका राणी. माझे नाव काजल, माझे पात्र गवई.
माझे नाव कृष्णा, माझे पात्र दवंडी. नवरा बायको.
चला नाटकाला सुरुवात करूया. समशेर बहादर श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा जय जयकार असो. आस्ते कदम महाराज, आस्ते कदम.
बसा मंडळी बसा. काय प्रधानजी, कशा राज्याची हलवाल?
आपल्या कृपेने उत्तम आहे. गोरगरीब भरपूर कष्ट करत आहेत. श्रीमंत लोक सुखात आहेत.
छान, उत्कृष्ट. बरं, चोरी मारी वगैरे?
छे, कोणी चोरी करत नाही, फक्त चोर तेवढ्या चोऱ्या करत आहेत.
फारच छान. बरं, रोगराई वगैरे?
बिलकुल नाही. 4-2 साथीचे रोग आले, त्यात 500 माणसं गेली, बाकी सगळे जिवंत आहेत.
वा वा प्रधानजी, आमच्या राज्याचे हालहवाल एकदम उत्तम आहे. म्हणायची बरं, आज करमणुकीचा कार्यक्रम कोणता?
एक उत्तम गाणारे बुवा आलेले आहेत, त्याचं गाणं ऐकावं सरकार.
त्यांचं नाव काय म्हटलं?
गानसेन.
बर बर, बोलवा त्यांना.
महाराजांचा विजय असो.
गय बुवा, तुम्हाला काय येतं? तबल्यावर पेटी वाजून दाखवा, नाहीतर असं करा, पेटीवर तबला वाजवा.
महाराज, मी वादक नाही, गवई आहे, संगीत गातो.
बर बर, म्हणा काहीतरी.
सा रे ग म पदनी सा, सा रे ग म पदनी सा.
वा गई बुवा, तुमचा आवाज साखरेसारखा गोड आहे. बोला, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे?
महाराज, मला स्वतःला काहीच नको. सध्या संगीताला वाईट दिवस आले आहेत. संगीत कलेसाठी काहीतरी करा.
अवश्य अवश्य. काय बरं करावं? हा छान कल्पना सुचली प्रधानजी.
आज्ञा महाराज.
संगीताला उत्तेजन दिलं पाहिजे. आताच्या आत्ता दवंडी पिटवा. आजपासून आमच्या राज्यात सगळ्यांनी गाण्यात बोलायचं, कुणी साधं बोलायचं नाही, सगळं गात गातच बोललं पाहिजे.
ठीक आहे सरकार.
जो कोणी गाण्यात बोलणार नाही त्याला शिक्षा करा. पहिल्यांदा त्याला सुळावर चढवा, मग हत्तीच्या पाय देऊन नंतर त्याचा कडेलोट करा आणि पुन्हा असं करणार नाही हे त्यांच्याकडून लिहून घ्या.
आता दवंडी द्यायची व्यवस्था करतो.
ऐका हो तुम्ही ऐका, आजपासून सर्व बोलणे केवळ गाणे गाणे, केवळ गाणे आणि तराणे. चालला ना चित्रकलाने, राजात राजो मोडील कोण, देव सुळावर त्यात दक्षिणे. ऐका हो तुम्ही ऐका.
छे, छे, हसून हसून
आपली पोटच दुखायची वेळ आली बुवा. जिकडे बघावं तिकडे नुसती गात गातच बोलते, कुणी साधं बोलत नाही.
महाराजांची आज्ञा आहे, कोण मोडणार?
काय एकेकाचे आवाज बसाडे आहेत, त्यांनी सुद्धा गायचं म्हणजे काय हे?
लोक अगदी त्रासून गेले.
शू गद्या, कोण बोलत त्याला पडीचं आपलं काम आहे, आपण सुद्धा नाही बोलायचं. गद्या कोण बोलतो त्यास मी पकडतो आणि सुळावर चढवितो.
ए ते बघ, ते दोघं नवरा बायको भांडत इकडेच येत आहे. चाल बाजूला उभं राहून बघू, भांडण पण गाण्यातच की साधं.
चल लवकर.
तेल संपले, तूप संपले, मीठ संपले, स्वयंपाक आता करू कशाचा?
ए माझी आई, नको केकाळू, हा चाललो बाजारला, आणून देतो माल तुला.
येताना शेर दोन शेर तुम्ही वांग्यांना छान असू रे.
आणतो मी तेल, तूप, मीठ, वांगे आणखी काय सांगी.
कमाल आहे बुवा, भांडण सुद्धा गाण्यातच.
आत्ता आहे ना वरच गेला बाजारात, तिथली माणसाची गमी, प्रत्येक जण गाण्यातच बोलतो.
बाजारात तर मोठी गंमत उडाली असेल.
गमत म्हणजे काय, नुसती मजा चालली मजा. समज तू दुकानदार, मी ग्राहक, मग मी तुला विचारेल, दुकानदार दादा, अह दुकानदार दादा, तुम्ही कसा दिला हो कांदा?
रुपया 400 रावसाहेब, रुपया 400.
दत्तर अम्मा एकच शेर, घालू नका हो कचरा के.
माल आमचा पांढरा फेक, कांदी किती स्वच्छ सुरेख.
चार नाही तर फार, मोडून ठेवा आज उधार.
नाही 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 चालणार आज रोख, उद्या उधार. <laughs> कमाल आहे बुवा, बाजारात ही गंमत मग राजवाड्यात किती मौज उडाली असेल.
राजवाड्यात तर साधं संगीत नाही, शास्त्रीय संगीत चालले.
चल तिथली गंमत प्रत्यक्षात बघितली पाहिजे. चल तर लवकर.
आलो आलो मी, राणी कुठे आमची?
मी इथे महाराज मी.
आज तुझे तोंड सुकले कशाने?
या पैशाने म्हणूनच गांजले. छी अच्छी.
जा जा जाणे घेऊन ये वैद्या.
महाराज, महाराज,
अरे काय झाले?
महाराज,
अरे काय झालं? बोल लवकरी.
महाराज,
अरे बोल सडकरी.
महाराज, आपुला प्रिय राजवाडा.
पुढे बोल गद्या.
महाराज, आपुला प्रिय राजवाडा.
आता बोलतास लवकर का मुंडका उडू तुझा?
महाराज, आपुला प्रिय राजवाडा जळूनी खाक झाला.
काय माझा राजवाडा जळला? मेलो ठार मेलो मी. आणि मूर्खा तू हे आता सांगतोस?
क्षमा करावी महाराज, आपली आज्ञा होती ना सगळं गाण्यातच सांगायचं म्हणून.
खड्ड्यात गेली ती आज्ञा. प्रधानजी प्रधानजी, लोकांना म्हणावं नेहमीच्या प्रमाणे बोला.
जशी आज्ञा सरकार, राजवाडा सुखरूप आहे, थोडक्यात वाचला, आग विझवली.
छान, उत्कृष्ट. आमच्या आज्ञेनं हा सगळा घोटाळा झाला. हे पहा आता जो कोणी गाईल त्याला सुळावर चढवण्यात येईल, अशी रवानगी लगेच पटवा.
हा हा महाराज, मी लहान तोंडी मोठा घास घेतोय. खरं क्षमा असावी. आपण ही आज्ञा परत घेतली तर उपकार होतील, नाही तर अति तिथं माती होईल.
शब्बास प्रधानजी, पटला आम्हाला. रद्द केली आम्ही आमची आज्ञा. खरं आहे तुमचं, अति तिथं माती असं म्हटलं. कोणी बरं म्हटलं?
पण आज्ञा रद्द झाली ना.
झाली म्हणजे काय झाली. धन्यवाद.